हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यामध्ये सगळ्यांचीच रोगप्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे लहान मोठे सगळेच आजारी पडतात. त्यामुळे अशा वेळेस आपण लवकर आजारी पडू नये, आपली इम्युनिटी चांगली ठेवण्यासाठी आज आपण अशी बहुगुणी चटणी पाहणार आहोत. आपण रोज एक चमचा जरी खाल्ली ना तर आपली रोगप्रतिकारशक्ती तर वाढतेच, पण डोळे, हाडे, केस या सगळ्यांनाच खूप फायदेशीर आहे. ही बहुगुणी चटणी बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये पळीभर तेल घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे आपल्याला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
इथे मी
जाड बुडाची कढई घेतलेली आहे. हवं तर तुम्ही लोखंडाची कढई घेतली तरीसुद्धा चालेल, कारण त्यापासून आपल्याला आयरन मिळतं. किंवा तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर लोखंडाचा तवा वापरला तरीसुद्धा चालेल. शेंगदाणे भाजताना इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे. हवं तर तुम्ही कोरडे भाजू शकता, पण असं तेलामध्ये भाजून घेतलं ना तर आपली चटणी अगदी खमंग लागते आणि महिनाभर आरामशीर टिकते. शेंगदाणे खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसेच हृदयासाठी, हाडांच्या आरोग्यासाठी, डोळ्यासाठी, मेंदूच्या विकासासाठी, त्वचा निरोगी ठेवण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे शेंगदाण्याचा आपण आहारात समावेश केला पाहिजे. इथे मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. भाजताना इथं मी तेलसुद्धा घातलेलं नाहीये. जे कढईमध्ये तेल आहे त्या तेलावरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आपण जर यामध्ये जास्त तेलाचा वापर केला तर चटणी जी आहे ती ओलसर किंवा तेलकट बनू शकते, त्यामुळे थोड्या तेलावरच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे.
खोबऱ्यामध्ये
खोबऱ्यामध्ये लोह आणि फायबर जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे सांधेदुखी कमी होते, हाडांची झीज कमी होते, रोगप्रतिकारशक्ती, स्मरणशक्ती चांगली होते, हिमोग्लोबिनची पातळीसुद्धा वाढते.
इथे मी
दोन चमचे तीळ घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला खोबऱ्यामध्ये असे भाजून घ्यायचे आहेत. वेगळं असं भाजण्याची गरज नाहीये. तीळ खाल्ल्यामुळे पचनास मदत होते, हृदयासाठी चांगलं आहे, त्वचेसाठी आणि केसासाठी तर खूपच छान आहे. हाडांच्या, हृदयाच्या आरोग्यासाठी तीळ हे खूप फायदेशीर असतात. खोबरं आणि तीळ हे दोन्हीसुद्धा आपण खमंग असं भाजून घेतलेलं आहे. हे भाजताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. आता आपण हे काढून घेऊया. यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे एवढं डाळवं घालायचं आहे, सोबतच अर्ध पळी तेल घालायचं आहे आणि या तेलावर असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. डाळवं खाल्ल्याने ऊर्जा मिळते, रक्त वाढते, वजन कमी करतं, सोबतच रक्तदाबसुद्धा नियंत्रण करतं. आता एक चमचा भरून इथे मी जिरे घातलेले आहे. या डाळवंसोबतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जिरे घातल्यामुळे आपल्या चटणीला छान अशी चव येते. जिऱ्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. आता दोन्हीही छान भाजलेलं आहे. एका ताटामध्ये याला काढून घेऊया. कढईमध्ये आता लसूण घातलेला आहे. लसूणसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली चटणी जास्त दिवस टिकते.
रोज जर लसूण खाल्ला ना तर सर्दी, खोकला, ताप या इन्फेक्शनपासून शरीराचे रक्षण होते. यामध्ये आता चार लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे चटणीची चव अगदी अप्रतिम लागते. ते सुद्धा आपण मंद आचेवर दोन ते तीन मिनिट खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे मिरचीचा रंग बदललेला आहे, लसणावर सुद्धा थोडेसे डाग आलेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर इथे मी आता कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता आपल्याला ताजा हिरवागार असाच घ्यायचा आहे, त्याची कवळी पाने घ्यायची नाही आहेत. काही वेळेस ढगाळ वातावरणामुळे कढीपत्त्यावर असे पांढरे डाग पडतात, असा कढीपत्ता आपल्याला घ्यायचा नाहीये. या चटणीसाठी तुम्ही जेवढा जास्त कढीपत्ता वापराल तेवढी चटणी जास्त खमंग आणि चविष्ट बनते. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत करतो. कढीपत्ता शरीरातील विषारी पदार्थ काढून तुमचे वजन कमी करण्यास सुद्धा मदत करतो. शरीरातील जळजळ कमी होते. कढीपत्ता केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, तसेच त्वचेचे आरोग्य सुधारते, डोळ्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. पचनास सुद्धा कढीपत्ता मदत करतो. कढीपत्त्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात ते कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतात. अशा आरोग्यदायी कढीपत्त्याचा आपण आहारामध्ये समावेश तर केलाच पाहिजे. थोडंसं तेल घालून छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपण हा कढीपत्ता छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कढीपत्त्याची जी पाने आहेत अगदी वेगळी झालेली आहेत, अजिबात एकमेकांना चिकटलेली नाही आहेत, अगदी खमंग कुरकुरीत झालेली आहेत. हातावर जर घेतली तर असा चुरा होतो, म्हणजे आपली जी कढीपत्त्याची पाने आहेत अगदी छान अशी भाजली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. भाजलेलं सर्व साहित्य आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे संपूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण एक एक करून हे मिक्सरमध्ये घालूया. सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे, लसूण, मिरची, डाळवं, खोबरं हे घालायचं आहे, जेणेकरून हे मोठं मोठं साहित्य आहे ते अगोदर बारीक होईल आणि नंतर यामध्ये खमंग भाजलेला कढीपत्ता व्यवस्थित मिक्स होत जाईल. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया, लाल तिखट घालायचं आहे यामध्ये आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी आपली मस्त अशी चटपटीत चवीची कढीपत्ता चटणी तयार झालेली आहे. चवीला अगदी भन्नाट लागते. ही चटणी तुम्ही तीन ते चार महिने स्टोअर करू शकता. जेवणाच्या ताटी लावून जेवणाची रंगत वाढवू शकता. सोबतच ही चटणी तुम्ही ओली भेळ करताना किंवा सुक्या किंवा रशाच्या भाज्या करताना नक्की वापरा. भाजीला टेस्ट खूप छान येते. सोबतच संपूर्ण प्रकारचे चाटचे प्रकार जर तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये देखील ही चटणी अवश्य वापरा, नक्कीच जबरदस्त चव येईल. बघा या पद्धतीने माझी ही मस्त अशी मोकळी सुटसुटीत अगदी तीन ते चार महिने टिकणारी खमंग रुचकर आणि स्वादिष्ट कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी अगदी छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा चटपटीत आणि नवीन रेसिपी करता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.